सेनगाव पंचायत समिती अंतर्गत जे गोरगरीब जनतेला घरकुल शासनाने अलॉट केले आहेत, त्या घरकुलात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार म्हणा किंवा गोरगरिबांची लूट पंचायत समिती स्तरावर होताना दिसून येते. अनेक तक्रारी अनेक नागरिक घेऊन येत आहेत, परंतु ग्रामपंचायत स्तरावर असू द्या किंवा पंचायत समिती स्तरावर असू द्या, अनेक कर्मचारी अधिकारी प्रत्येक घरकुलाचा पहिला हप्ता काढण्यासाठी 2 ते 3 हजार, दुसरा काढण्यासाठी 5 ते 7 हजार असे विविध प्रकारे एकूण जवळपास त्या लाभार्थ्यांना जवळपास 15 ते 20 हजार रुपये द्यावे लागतात त्याचे घरकुलाचा चेक करण्यासाठी. बरं, विशेष म्हणजे असं आहे की ज्यांचे घरकुल आज बांधकाम पूर्ण झाले त्या नागरिकांनी ज्यांनी पैसे दिले नाहीत त्यांचे अद्याप काही काही लोकांचे पैसे चेक निघले नाहीत, परंतु ज्यांनी घरकुल बांधकाम केले सुद्धा नाही आणि वरचेवर पैसे दिले अशा लोकांना घरकुलाचे पैसे खात्यात टाकण्याचं महापाप म्हणा किंवा महापुण्य म्हणा, मी महापुण्य म्हणजे महापाप म्हणणार नाही, या पंचायत समिती स्तरावरून केल्या जात आहे. मी माझी शासनाला आणि पंचायत समितीच्या अधिकारी वर्गांना विनंती आहे, कृपया आपण अशा गोरगरिबाची लूट कुठेतरी थांबवावी. वारंवार अनेक लाभार्थी, गोरगरीब लाभार्थी ह्या इंजिनियरना किंवा इतर अधिकाऱ्यांना दूरध्वनी करतात, भ्रमणध्वनी करतात, पण त्यांचे मोबाईल लागत नाहीत. आणि जर इथून पुढे हे प्रकार बंद झाला नाही, गोरगरिबाला नाही हक्क मिळाला, त्यांचा हक्क मिळाला नाही, पैशाची लूट जर थांबली नाही, तर शिवसेना स्टाईलने जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आमच्या भाषेत त्यांना योग्य ते उत्तर देऊन गोरगरिबांचे कामं मार्गी लावण्यास करावं.
पंचायत समिती अंतर्गत जे लाभार्थ्यांना घरकुल देण्यात आलेले आहे, त्या घरकुलासाठी आपल्या सेनगाव येथील पंचायत समितीचे अभियंता हे प्रत्येक लाभार्थ्याकडून 15-15 हजार रुपये दलालामार्फत घेत आहेत आणि ज्या लाभार्थ्यांनी 15,000 रुपये यांना न दिले त्या लाभार्थ्याच्या अकाउंटला अभियंता पैसे टाकत नाहीत आणि यांना कॉल केला ते कॉल रिसीव्ह करत नाही, तर उत्तर मिळत नाही, उत्तर मिळत नाही, काहीच नाही. हे प्रकार जर नाही थांबला तर या अभियंत्याला शिवसेना स्टाईलनं आंदोलन करून उत्तर देण्यात येईल, याची सर्वस्व जबाबदारी प्रशासनाची राहील.